सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. तसेच राजाराम बापू पाटील साखर कारखान्याची सभासद साखर उपलब्ध असून साखर कार्ड नोंदणी सुद्धा अगदी मोफत सुरू आहे. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9975552603. प्रोप्रायटर वर्षाराणी. आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
बँकेच्या संदर्भातली ही लक्षवेधी आपल्या माध्यमातून माननीय सरकारच्या माननीय मंत्री महोदयांच्या मला निदर्शनास आणून द्यायची आहे. महाराष्ट्रातलं सहकार हे देशामधलं एक आदर्शवत सहकार होतं. विना सहकार नाही उद्धार या ब्रीद वाक्यापासून सुरुवात झालेलं सहकार आता सहकाराचा स्वाहाकार इथपर्यंत येऊन पोचलेला आहे. महाराष्ट्रातली अनेक उदाहरणं आपल्या समोर आहे, पण मी सांगली जिल्ह्यातल्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून किती चुकीच्या पद्धतीनं या सहकाराची वाट लावली जाते हा विषय आपल्या समोर निदर्शनास आणून द्यायचा आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरती बँकेच्याच एका संचालकाने अर्ज केला की बँकेत चुकीच्या पद्धतीनं कारभार सुरू आहे, भ्रष्टाचार सुरू आहे, अनियमितता सुरू आहे आणि त्या संचालकाच्या तक्रारीवरून माननीय छत्रीकर समिती, ज्या समितीमध्ये 5 सदस्य होते अधिकारी, त्यांच्या माध्यमातून चौकशी सुरू झाली. या चौकशीमध्ये जवळपास 21 मुद्दे 83 मध्ये तपासले गेले आणि त्याच्या संदर्भामध्ये 83च्या चौकशीमध्ये जिल्हा बँकेवरती ठपका ठेवण्यात आलेला आहे. 83ची चौकशी झाल्यानंतर 88ची चौकशी सुरू झाली. 88च्या चौकशीमध्ये काही मुद्दे जाणीवपूर्वक वगळण्यात आलेले आहेत.
आणि परत या चौकशीवरती स्टे देण्यात आलेला आहे. माननीय मंत्री महोदयांनी या बाबीकडे सिरियसली बघितलं पाहिजे. सांगली जिल्ह्यामध्ये दोन विभाग आहेत, एक कृष्णाकाठचा विभाग आहे आणि दुसरा दुष्काळी पट्टा आहे. आणि आम्ही दुष्काळी पट्ट्यातून आलेले कार्यकर्ते आहोत. दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सभासदाची फी भरून अनेक साखर कारखाने, अनेक सुतगिरण्या त्या त्या भागामध्ये उभा केलेल्या आहेत. परंतु या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून ज्यांच्याकडे या बँकेचं नेतृत्व आहे त्यांनी अनेक कारखाने, अनेक सुतगिरण्या जाणीवपूर्वक बंद पाडून त्या विकत घेण्याचा सपाटा लावलेला आहे. आणि काही दोन उदाहरणं मी देऊन परत जो माझा मूळ मुद्दा आहे त्याच्यावरती येतो. एक कारखाना आहे जतचा, जतचा सहकारी साखर कारखाना जो 250 एकरामध्ये आहे आणि जत शहराला लागून आहे. आता आज मितीला मी तुमच्यासोबत बोलत असताना 10 लाख रुपये गुंठा तिथल्या जमिनीचा भाव आहे. हा कारखाना राज्य बँकेनं 40 कोटीला एका नेत्याला विकला आणि 8व्या दिवशी जिल्हा मध्यवर्ती बँकेनं त्यांना 120 कोटीचं लोन दिलं. आज बघा कारखान्याची किंमत, कारखान्याचं पूर्ण स्ट्रक्चर, तिथल्या मशिनरी आणि 250 एकर जमीन. महाकाली सहकारी साखर कारखाना आहे कवठे महांकाळला, या कारखान्याचं 140 कोटीचं कर्ज आहे. 140 कोटीच्या कर्जासाठी गेले 5 वर्ष हा कारखाना बंद पडलाय. जिल्हा बँकेनं त्या कारखान्याला जमीन विक्रीला परवानगी दिली. ज्या लोकांना जमीन विक्रीला परवानगी दिली त्यांनी त्या जमिनीचा भाव काढलाय 35 लाख रुपये गुंठा. म्हणजे स्टँडला लागून हा कारखाना आहे. आपल्याला सगळ्याला माहित आहे की कोणत्याही शहरामध्ये एसटी स्टँड असते, तो एकदम हाय रेटचं ठिकाण असतं. त्या एसटी स्टँडला लागून हे 280 एकराचा कारखाना आहे. माझं काय म्हणणं आहे की 20 एकर जमीन विकली तर 140 कोटी फिटून 40 कोटी कारखान्याकडे शिल्लक राहत आहेत. परंतु त्या नेत्याचं म्हणणं हा कारखाना बंदच पडला पाहिजे आणि ती पूर्ण जमीन आणि हा कारखाना मला थोडक्या दरामध्ये विकत मिळाला पाहिजे. मग ही बाब आपण थांबवणार आहात का नाही थांबवणार? आणि मग पुढे जाऊन आटपाडीमधला माणगंगा सहकारी साखर कारखाना हा कारखाना विक्रीत काढण्याचा डाव हा त्या कारखान्याच्या लोकांनी काढलेला आहे, जिल्हा बँकेला धरून, जिल्हा बँकेचं नेतृत्व करते त्या मंडळीला धरून. म्हणून आमचा आक्षेप असा आहे की 2 वर्षापूर्वी आटपाडीतली सहकारी सुतगिरणी ही सहकारी सुतगिरणी जिल्हा बँकेनं लिलावात काढली. लिलावाची रक्कम ठेवली 40 कोटी रुपये आणि विकली कितीला? 11.5 कोटीला. मंत्री महोदय साहेब, अत्यंत सिरियस विषय आहे. जिल्हा बँक 40 कोटी लिलावाची किंमत ठेवते, ती सुतगिरणी 11.5 कोटीला विक्री करते. जेव्हा दस्त होतो, खरेदी होते, 11.5 कोटीची स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे. परंतु अध्यक्ष महोदय, 11.5 कोटीची स्टॅम्प ड्युटी हे रजिस्ट्रारनी भरून घेतली नाही, त्यांनी 100 कोटीची स्टॅम्प ड्युटी भरून घेतली, 6 कोटी रुपये. म्हणजे सरळ सरळ इथं लक्षात येत आहे की 11.5 कोटी आणि 100 कोटी म्हणजे जवळपास 88 88.5 कोटी रुपयाचा इथं सरळ भ्रष्टाचार दिसतोय.
तुम्ही सुतगिरणी विकली 11.5 कोटीला. राज्य सरकारनं 24 कोटी रुपये या सुतगिरणीला दिले होते. ते 24 कोटी रुपये का नाहीत भरून घेतले बँकेनं? 24 कोटी रुपये भरून न घेता बँकेनं विक्री करण्यासाठी परवानगी का दिली? यामध्ये बँक जबाबदार आहे. आणि परत त्या सुतगिरणीचे 46 एकरचे NA plot पाडून ते 200 कोटी रुपयाला विकले गेले. म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार या सुतगिरणीमध्ये झाला आणि त्याच सुतगिरणीचे मालक आता परत माणगंगा सहकारी साखर कारखाना विक्रीला काढतायत. माणगंगा सहकारी साखर कारखान्याची जमीन 227 एकर आहे. माझ्या समाजाच्या लोकांनी फुकट जमीन दिली आहे. 2 महिने आम्ही शोधतोय तिथं ऑफिसला की यांचं खरेदी खत झालंय का, एक पण खरेदी खत आम्हाला मिळालं नाही. मंत्री महोदयांना माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत या विषयावरती की जी सुतगिरणी जरी वस्त्रोद्योगचा हा विषय असला तरी जिल्हा बँकेनं विक्री केलेला आहे. जिल्हा बँकेनं विक्री करताना याचा विचार का नाही केला की राज्य सरकारचे 24 कोटी न भरता तुम्ही विक्रीला परवानगी का दिली? 40 कोटी रुपये तुम्ही लिलावाची किंमत ठरवलेली असताना 11.5 कोटीला का विकली? 11.5 कोटीला विकलेली असताना त्याचे 100 कोटीची स्टॅम्प ड्युटी सरकारनं भरून घेतली. म्हणजे हा सरळ सरळ त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. तुम्ही सूतगिरणीच्या व्यवहाराला स्थगिती देऊन या व्यवहाराच्या चौकशीचे आदेश आपण देणार आहात का? हा नंबर 1चा प्रश्न. नंबर दुसरा प्रश्न, 88 खाली जी चौकशी सुरू आहे त्या चौकशीला आपण स्थगिती दिलेली आहे सरकारनं, ती स्थगिती तुम्ही आज उठवणार आहात का? नंबर 2. नंबर 3, 83 चौकशीमध्ये जे मुद्दे समोर आले होते त्यातले मुद्दे जाणीवपूर्वक वगळले, ते कुणी वगळले, कशासाठी वगळले आणि आता ते मुद्दे घेऊन परत 88 ची चौकशी होणार आहे का? आणि त्या चौकशीला तुम्ही काय टाइम बॉन्ड प्रोग्राम देणार आहात का की महिन्याभरामध्ये, 1.5 महिन्यामध्ये आम्ही याची चौकशी करू आणि त्या संचालक मंडळावरती फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करू? आणि